नमस्कार महाराज, बऱ्याच दिवसापासून तुमचे प्रश्न येत होते की कुठल्या कंपनीचे खतं वापरावीत, माझ्या जमिनीसाठी मी कुठल्या कंपनीचे खतं चांगले आहेत सांगा बा तुम्ही. महाराज, मला जे जे कंपन्या चांगल्या वाटलेल्या आहेत एवढ्या सहा वर्षाच्या अनुभवमध्ये आणि दुकानाच्या आणि आठ वर्षाच्या एवढ्या या क्षेत्रामध्ये जो अनुभव आलेला आहे त्याच्यामधून काही निवडक कंपन्या मी तुमच्यासमोर ठेवलेल्या आहेत, ज्याचे मला एक्सलंट रिपोर्ट आलेले आहेत. हे माझ्यावर भरोसा ठेवून तुम्ही जरी वापरलं तरी तुम्ही नाराज होणार नाहीत, अशाच कंपन्या सांगतो महाराज. याचा अर्थ असा नाही की तुम्ही ज्या कंपन्या कंपन्यांचे खतं वापरतायत ते चुकीचे आहेत, तेही चांगले असतील, पण ह्या ज्या कंपन्या काय त्याच्या बाबत आपण थोडंसं माहिती घेऊ आणि मग तुम्हाला समजेल. मित्रांनो, पहिली कंपनी आहे यारा फर्टिलायझर, नॉर्वे. नॉर्वे या देशातली सगळ्यात जबरदस्त कंपनी. एकोणावीसशे पाच मध्ये याची स्थापना झाली आहे महाराज, एकोणावीसशे पाच. साठ प्लस देशांमध्ये काम करते, फक्त भारतात विकते असं नाही महाराज, साठ देश, Bharat, China, Africa, Russia, Europe, Spain, Sweden, Poland, जे काही असतील त्या देशांमध्ये. दुसरी कंपनी, याचे जे हात आहे, याचा जो हातखंडा आहे, ही जी कंपनी आहे ही सगळ्यात बेस्ट आहे कॅल्शियम मॅन्युफॅक्चररमध्ये, म्हणजे कॅल्शियमच्या खदानी आहेत यांच्याकडे, कॅल्शियमचा भरपूर मोठा सोर्स आहे, म्हणून यांचं कॅल्शियम वगैरे, यांचं कॅल्शियम जे आहे यांच्यावर जास्त भर राहतो कॅल्शियम ग्रेड्सवर. दुसरी कंपनी आहे महाराज I C L, Israel chemical limited. Israel बद्दल काय सांगायचं तुम्हाला, एक असा देश आहे मुठ्ठीभर ज्याची एक करोड ही जन जनसंख्या नाही, तो पुऱ्या अमेरिकेला चालवतो. का पन्नास लाख यहुदी तिथे राहतात. एवढासा मुठ्ठीभर देश आहे, काहीच करू शकत नाही त्याच्या आजूबाजूचे कंट्री. <clears throat> एक एकोणीसशे अडुसष्ट मध्ये ही कंपनी स्थापन झाली महाराज, इस्रायल गव्हर्नमेंटची कंपनी आहे, शंभर प्लस देशांमध्ये काम करते. हिचे ही रेट आणि रिपोर्ट एकदम तुफान आहेत. हे जे आहेत या सगळ्या कंपन्या थोड्या खिशाला गरम वाटतील तुमच्या रेग्युलर कंपन्या जर तुम्ही सोडत असता, पण रिपोर्ट एकदा घ्याल किंवा सत्य ही अशी गोष्ट आहे महाराज, एक ना एक दिन समोर येऊनच जाईल. मी जरी नाही सांगितलं ना तुम्हाला तर एक दिवस कोणी न कोणी येऊन तुम्हाला सांगूनच जाईल. त्याच्यामुळे मी ही गोष्ट समजून घेतली, या भाऊला दुसऱ्याकडून माहीत पडण्यापेक्षा आपणच सांगून देऊ, म्हणजे आपण चुकीचे नाही ठरणार. तिसरी कंपनी आहे महाराज के प्लस एस.
ही जेव्हा पोटॅशची सुरुवात झाली, म्हणजे हिची सुरुवात जवळजवळ अठराशे एकोणनव्वद पासून झाली आहे. शंभर दीडशे वर्ष पुढे गेले आता पास पार. हे जवळपास युरोपच्या वीस कंट्रीज, म्हणजे समजून का तुम्ही Switzerland Switzerland, Poland, Spain, U K, Germany, नंतर आफ्रिकाच्या दहा कंट्रीज, अमेरिकाच्या पंधरा कंट्रीज, एशिया पॅसिफिक म्हणजे आपण भारत, पाकिस्तान, चायना, रशिया अशा या देशांमध्ये ही काम करते महाराज. एवढ्या मोठ्या या तिघ कंपन्या आहेत. मी उगाच नाही नाव घेतलं महाराज की कुठली कंपनीचे खत मी वापरतोय. मी परत एकदा सांगतो की तुम्ही वापरत असाल ती चुकीची कंपनी नाही, तीही चांगली असेल, पण ह्या कंपन्यांचं जेव्हा तुम्हाला वापरायला तुम्ही कधी जर तुमच्या हातातून ही ग्रेड गेलाय ह्या कुठल्याही कंपन्यांच्या, तर तुम्ही माझ्यावर नाराज होणार नाहीत. असं आहे महाराज. हिची जी आहे ही सगळ्यात बेस्ट ताकद आहे हिची पोटॅश मॅन्युफॅक्चरिंग मध्ये. पोटॅशमध्ये सगळ्यात मोठी ताकद आहे. आपला I P एलचा पोटॅश आहे माझ्या माहितीप्रमाणे, तिथे आता देतात की नाही देतात ते पोटॅश I P एलला सप्लाय, पण मागे खाली लिहिलं राहायचं के प्लस एस. त्यांच्या स्वतःच्या खदानी आहेत. या ज्या तीन कंपन्या सांगितल्या ना, याची वेगळी खदान, याची वेगळी खदान, याची पोटॅशची खदान, याची फॉस्फरसची, याची कॅल्शियमची, स्वतःच्या खदानी आहेत. मला महाराज माझ्या घरामध्ये दूध जर येईल ना, माझ्या घरामध्ये जर गुरंढोरं राहिले ना, म्हशी आणि गाई राहिले ना, मी घरासाठी वेगळं दूध ठेवील आणि माझ्याकडे जर उकडा लावलेला राहील ना, कोणी दूध घ्यायला येईल त्याला मी दर दररोज थोडं अर्धा लिटर दूध देत असेल विकत, तर त्याला कसं दूध दिलं आणि मला कसं दूध दिल हे तुम्हालाही चांगलं माहीत आहे. अजून तिसरं महत्वाची गोष्ट महाराज, ह्या झाल्या मेन यांच्या जे रेग्युलर फर्टिलायझर येतात तीन एकोणावीस, बारा एकसष्ट, तेरा चाळीस तेरा आणि काही दोन वेगळ्या कंपन्या आहेत जे या यांच्या गटात नाही बसत. या थोड्याशा वेगळ्या मॉलिक्युल्स आहेत, वेगळ्या ग्रेड्स आहेत यांच्यावाल्या. थोडासा पेंटॉक्साईड फॉर्म्युलेशन म्हणा, थोडं ऑक्साईड फॉर्म्युलेशन म्हणा, त्याच्यामध्ये ह्या दोन कंपन्या तुफान आहेत एकदम, यांच्यापेक्षा खूप महाग जातात. पण ह्या ग्रेड्स यांचं काही तुलना नाही होत यांच्यावाली, त्याच्यामुळे आपण यांच्याशी तुलना न करू, पण क्वालिटीसाठी तुमच्यासाठी सांगून ठेवतो. कॉम्पोचे आहेत, रिपोर्ट सांगा कॉम्पोचे कसे आहेत महाराज, ज्यांनी ज्यांनी कॉम्पो वापरले असेल त्यांनी. नंतर इंडिकेमचं आहेत, हे कॉम्पोचं हायड्रोस्पीड येतं, चौदा अठ्ठेचाळीस येतं, एन ट्वेंटी येतं, याचंही आठ बेचाळीस सत्तेचाळीस एपी म्हणून ग्रेड फेमस आहे. नंतर चौदा अठ्ठेचाळीस आहे, एन ट्वेंटी आहे. तर अशा प्रकारे ह्या चार पाच कंपन्या आहेत महाराज, ज्याचा मला व्यक्तिगतरित्या खूप चांगला अनुभव आला आहे. परत अजून एकदा बोरिंग प्रश्न. याचा अर्थ आहे काही प्रमोशन मला करतायत का पैसे देतात असं काही नाही. या जगातल्या मोठ्या कंपन्या आहेत आणि याचे रिपोर्ट एकदम भारी आहेत. परत परत तुम्ही जर वापरत असाल तुमच्या जवळच्या कंपन्या तर त्या चुकीच्या बिलकुल नाही आहेत. पण मला ज्या व्यक्तिगत अनुभव मी घेतलेत मी तुमच्यासमोर मांडले, कारण की मला तसे प्रश्न आले होते. तर आजसाठी एवढंच महाराज. जय हिंद, जय महाराष्ट्र.